सांगली शहराचे प्रतिनिधित्व करणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव मंडळाच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती प्रमाणात साजरी झाली. रात्री ठीक बारा वाजता व सोमवारी सकाळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण हस्ते आयु स्नेहलताई सचिन सावंत, अध्यक्षा जयंती महोत्सव मंडळ व सामुदायिक बुद्धवंदना झाली. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ, जिल्हाधिकारी अशोक काकडे, आयुक्त रवींद्र अडसूळ, अप्पर तहसीलदार अश्विनी वरुटे, पोलीस अधीक्षक सुनील घुगे, जयश्री मदनभाऊ पाटील, राजेश नाईक, सचिन सावंत, अतुल आठवले, उत्तम बाबा कांबळे, प्रियानंद कांबळे, अर्जुन मजले, अजय उबाळे, D R Oholkar sir, Ajinkya Chandne D P I राज्याध्यक्ष, बिरेंद्र भट होरा सेक्रेटरी, प्रफुल्ल ज ढोकळे उपाध्यक्ष, विलास सर्जे सह उपाध्यक्ष, विज्ञान प्र माने खजिनदार, अनिल पा सागळे सहसेक्रेटरी, विकास व कांबळे सहखजिनदार, चेतन सु गाडे सहखजिनदार आदी उपस्थित होते.